महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख नांदेड डॉक्टर मनोजराज भंडारी यांच्या वतीने नांदेडमधील गोरगरिबांना छत्रीचे वाटप. नांदेड शहरातील विविध गोरगरीब जनतेला शिवसेनेचे नांदेड जिल्हा सहसंपर्क प्रमुख तथा शिवसेनेचे निष्ठावंत जुने शिवसैनिक म्हणून ओळखल्या जाणारे डॉक्टर मनोजराज भंडारी यांच्या वतीने 4000 मोफत छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी गोरगरीब जनतेने या छत्र्या घेतल्या. या अशाच पद्धतीचे अनेक सामाजिक उपक्रम मनोजराज भंडारी हे मागील अनेक वर्षांपासून आयोजित करत असतात. यापुढेही असे उपक्रम चालू राहतील असे यावेळी त्यांनी
छत्री वाटप करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
संपूर्ण महाराष्ट्रभर भगवा सप्ताहाच्या निमित्तानं प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये
सांगितलं. यावेळी बोलताना शिवसेनेचे संपर्क प्रमुख बबनराव थोरात म्हणाले,
हात खाली घ्या.
घर तेथे शिवसैनिक आणि गाव तेथे शाखा या अंतर्गत भगवा सप्ताह साजरा करण्यात येत आहे आणि नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघामध्ये अशा प्रकारचे उपक्रम चालू आहेत. आज डॉक्टर मनोजराज भंडारी, त्याप्रमाणे माधव पावडे, दत्ता पाटील कोकाटे, बबनराव बारसे या मंडळीनं, त्याचप्रमाणे आमचे युवा सेनेचे महेश खेडकर, या सगळ्यांनी एकत्रित येऊन शेतकऱ्यांना खते वाटप, शालेय विद्यार्थ्यांना दप्तर वाटप, असंघटित कामगारांना छत्री वाटप अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम घेऊन लोकांना जे लोकांच्या हिताचं आहे ते काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. या सगळ्याच्या माध्यमातून जनतेला एक आश्वासित आम्ही करू इच्छितो की आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे जनतेच्या हितासाठी काम करतायत आणि मायबाप जनतेने आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं.
डॉक्टर मनोज भंडारी यांना जनतेतून मागणी आहे की आमदारकीच्या तिकिटासाठी, काय सांगाल त्याबद्दल?
या मतदारसंघामध्ये गद्दारी झालेली आहे आणि त्या मतदारसंघामध्ये डॉक्टर भंडारी यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी इच्छुक आहेत आणि उद्धवसाहेब निश्चितपणे निवडून येणाऱ्या उमेदवाराला प्राधान्य देतात.